श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे संकलित हृदय आठवणी या पुस्तकातील श्री गोंदवलेकर महाराज यांच्या काही गोष्टी व रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव बघणार आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास हृदय आठवणी या पुस्तकातील गोष्ट कथन करण्याचा प्रयत्न करते. आजच्या आपल्या गोष्टीचे नाव आहे, आपल्याला पेलण्यासारखे असेल तेवढेच साधन गुरु सांगतात. एका उच्चपदस्थ सरकारी अधिकाऱ्याने श्री महाराजांकडून नाम घेतले व तो मनापासून नाम घेऊ लागला. काही दिवसांनी त्याने जे कृष्णमूर्ती यांचे विचार ऐकले. त्याचा परिणाम होऊन या गृहस्थाचे नाम सुटले. नामस्मरणाबद्दल त्याच्या मनात शंकाचे काहूर उठले. ते त्याने श्री महाराजांपाशी प्रांजलपणे कबूल केले. श्री महाराज म्हणाले, माझ्या व्याख्यानास या असे आमंत्रण कृष्णमूर्तींनी तुम्हास दिले नव्हते. तुम्ही आपणहून त्यांच्या व्याख्यानास गेलात तेव्हा त्यांच्या व्याख्यानामुळे आपल्या मनाचा गोंधळ उडाला याबद्दल त्यांना दोष देता येणार नाही. एक मुलगा नुकताच मॅट्रिकची परीक्षा पास झाला व कॉलेजच्या पहिल्या वर्गात दाखल झाला. एक दिवस केवळ कुतूहलाने तो आपणहून शेवटच्या म्हणजे MAच्या वर्गात जाऊन बसला. तेथे चाललेले तत्त्वज्ञान या विषयावरील व्याख्यान ऐकून तो इतका भांबावून गेला की आपल्या हातून कॉलेजचे शिक्षण पूर्ण होणार नाही असे त्यास वाटले. ही जशी त्याच्या मनाची स्थिती झाली तशीच तुमची झालेली आहे. कृष्णमूर्ती सांगतात तो आहे ज्ञानमार्ग. तो पचनी पडावयास मोठी योग्यता लागते. तरी त्यांचेकडून जे ऐकले ते विसरून जाऊन निमूटपणे नाम घेण्यास लागावे. नामाने मनास शाश्वत समाधान खास लाभेल याची हमी मी घेतो. त्यांनी जे ज्ञान सांगितले ते मलाही सांगता आले असते, पण जो धडा पचनी पडणार नाही तो देण्यात अर्थ काय? म्हणून तो दिलेला नाही. श्रीराम समर्थ. आपल्या दुसऱ्या गोष्टीचे नाव आहे भगवंताच्या प्रेमासाठी अपमानसुद्धा गिळावा.
एका तरुण जोडप्याने नुकताच अनुग्रह घेतला होता. ती दोघे गोंदवल्यास आली. मुलगी तरुण व शिकलेली होती. स्वयंपाकघरात काही काम करावे म्हणून ती तेथे गेली असता सोवळ्या ओवळ्यावरून कोणीतरी तिचा कठोर शब्दांनी अपमान केला. तो तिच्या जिव्हारी लागला. मनाच्या अशा अवस्थेत येथे आपल्याला चैन पडणार नाही, तरी आपण परत जाऊ असे ती यजमानास म्हणू लागली. नवऱ्याचे मत पडले की नामस्मरणाची अशी संधी वारंवार येत नसते, म्हणून झालेली गोष्ट तिने फारशी मनावर घेऊ नये. तरी देखील तिने परत जाण्याबद्दल हट्ट धरला. म्हणून ती नवरा बायको श्री महाराजांना भेटली. श्री महाराज एकदम आपणहूनच म्हणाले, पूर्वी एकत्र कुटुंबाची पद्धत होती. नवी नवरी मुलगी सासरी आली म्हणजे तिला सासू सासरा, थोरले दीर, थोरल्या जावा, एक दोन नंदा असा परिवार असायचा. अशा कुटुंबात नव्या नवरीस तिचा काही अपराध नसताना थोडे टोचून बोलण्याचाही प्रघात असायचा. अशा परिस्थितीत थोरली जाऊ त्या मुलीस काही शब्द टाकून बोलली, ते तिच्या मनास लागले व तिने सासर सोडून माहेरी जाण्याचे ठरवले. हे तिचे ठरवणे कितपत शहाणपणाचे होईल? त्यावर ती मुलगी म्हणाली, यजमानांचे प्रेम संपादन करण्यासाठी असले बोलणे निमूटपणे ऐकून घेणेच उचित आहे. मग श्री महाराज म्हणाले, हे जसे खरे तसेच आपणास भगवंताचे प्रेम जोडायचे असेल तर आणि त्याकरताच आपण येथे आलो आहोत. झालेली गोष्ट मनावर न घेणे हेच उचित आहे. श्री महाराजांच्या बोलण्याने त्या मुलीचे पूर्ण समाधान झाले व परत जाण्याचा बेत तिने रहित केला. साधकहो, या श्री महाराजांच्या गोष्टी ऐकून कोणी एक साधक जरी नामास लागला तरी माझी सेवा श्रीचरणी रुजू झाली असे मी समजेन. श्रीराम समर्थ.